छत्रपती शिवाजी महाराज, सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना प्रथम मानाचा मुजरा. स्टेजवर हजर असलेले माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, संजय पाटील निकम, तसेच आमचे डॉक्टर डोंगरे साहेब, ज्ञानेश्वर पाटील जगताप, अभय पाटील चिकटगावकर, जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, काल वाटतं त्यांची सभा झाली, भली कुत्रेवानी भुकत होते, बरोबर शेळके पाटील? हा.
अहो अंकल, गद्दार गद्दार शब्द जास्त चालतो.
गद्दार, हा गद्दार तेच बोलणार, काय करणार आहे? ह्या लोकांपाशी काहीच नाही, काय अजेंडा यांच्यापाशी? हा, माती खाल्ली, खडी खाल्ली, कोणी खाल्ली? आपल्या आमदाराने. अरे भाड खाऊन हो, इतकं चांगलं काम करतो आपला आमदार तुम्हाला. हा, तुमचे रस्ते, तो रस्ता सुरू आहे ना आता, हा, इतके रस्ते आपल्या आमदाराने केले, तलाव केले, घर केले, लाडक्या बहिणी आमच्या बसलेल्या, पगार केला, तरी हे तो एक तो मालगावचा कालीचरण, बरोबर आहे ना? इतका काळा आहे हा, इतका काळा आहे, डांबराचं टिपडं ओरिजिनल ठेवलं आणि याचे कपडे काढले त्या मालगाववाल्याचे, तर लोक काय म्हणतील, हे डांबराचं टिपडं नाही, हा काळा डांबर मालगावचा विकत घेऊ, कारण का हा ओरिजिनल डांबराचं टिपड आहे. हा? अरे काय बोलतोय, लाज वाटायला पाहिजे यांना आमदाराला. हो, आपल्या इथलं एक नंदी बैल, बरोबर आहे ना? आपल्या इथलं एक नंदी बैल, कुत्रीला पिल्ल झाले तर आमदारांनीच केले. आणि तू काय करतो? हा, तू काय ह्या गावाचं चांगलं केलं का? अरे ह्या आमदारांना किती कोटीचे कामं झाले शेळके पाटील तुमच्या गावात? हा, 31 कोटी. आणि तुमच्या गावाचा नंदी बैल काय करतो? फक्त हू हू करतो. हा, यांना आमदाराला काय बी बोलावं का? याची उंची किती, आमदाराची उंची किती? अरे तू गावात ग्रामपंचायतला पडलेला आहे, हा, आणि तुझी लायकी काय आमच्या आमदारावर बोलायची? अरे मेरे साथ मत रहो, आमदार के साथ में रहो, मगर तुम्हारे गांव के जो कुत्ते के जैसे भूख रहे इनका मुंह बंद करो पहले. 20 तारीख को थांबराय, जर शांत बसून घे.
शांत बैस रे.
20 तारखेला यांचे थोबाड जर ठेचायचे असेल, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला एक हत्यार दिलेलं आहे. एका मताचा अधिकार टाटा बिर्लाला दिला, एका मताचा अधिकार टपरीवाल्याला दिलेला आहे. 20 तारखेला चांगला विचार करायचा, आपला आमदार काम करतो, याला मतदान धनुष्यबाण निशाणी. अरे कशाचं गद्दार आहे हा? आम्ही 35-40 वर्षापासून शिवसेनेचं काम करतो, बाळासाहेब ठाकरेचं काम करतो. आमची बाळासाहेब ठाकरेची निशाणी काय? जरा जोरात बोला बरं.
माझी निशाणी काय? बोरनारे सरांची निशाणी काय? मग आम्ही कशाची गद्दारी केली? अरे उठाव केला आम्ही तो, आणि उठाव करून आज ह्या ठिकाणी उठाव केला नसता हे कामं, हे घरकुल, हे मंगल कार्यालय हे आपल्याला दिसले असते का? तुमच्या भागाचा हा प्रश्न आताच तांबे पाटलांनी बोलले, या रामकृष्ण उपसाचा योजना, ते काय म्हणते माहिती आहे का? पहिल्यांदा यांनीच स्वागत केलं, हेच पहिलं कागद घेऊन तिथं हजर होते. कुठं? जिल्हा बँकेमध्ये. बहुत अच्छा काम करा तुम्हारे आमदार ने, अभी पीछे से बाद में क्या होगा तेको? हा, म्हणजे काय बी बोलायचं का यांनी? नाही म्हणले आता ते पैसे तर जसेचे तसेच. शेतकऱ्यांनो इकडं तिकडं कुठं जाऊ नका, तुम्हाला ते सगळं हे आलेलं आहे त्याचं सरकारच्या पासून ज्यावेळेस एक वेळेस पत्र निघून जातं ना, ते पत्र परत होत नाही, तुमचं कर्ज माफ झालेलं आहे. असं कितीतरी योजना आणलेल्या आहे. बोलायला फार वेळ मला लागेल, अजून बाकीची मंडळी आहे, आपल्या गावाच्या लोकांना आवरा जरा, यांना सांगा अरे क्या का इतना अच्छा काम तो अख्खे महाराष्ट्र में आपला मुख्यमंत्री जैसा काम और ये बोरनारे जैसा काम कोई आदमी नहीं कर रहा है. याची बरोबरी अख्ख्या महाराष्ट्राचे आमदार धरू शकत नाही. एखाद्या मंत्र्याला साजेल असं काम 3000 कोटी रुपये आपल्या वैजापूर तालुक्याला आणले. आणि हे लोक येतात काही नाही काही नाही. बरं मला सांगा, ही जिल्हा परिषदची निवडणूक आहे का ग्रामपंचायतीची निवडणूक आहे? आपल्या गावाची अशी भुकते, मला तर ते आश्चर्य वाटतं. त्यांची क्लिप बघतो ना, कुत्रीला पिल्लं, तो एक दुसरा म्हणतो गद्दार हे ते. अरे लोकांनो, एक पिढी आपली वाया गेली. 50 वर्षापासून आपण काँग्रेसचा पंजा पंजा करीत होतो, बाबा बाबा करीत होतो. काय केलं यांनी? आणि यांनी 2.5 वर्षामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम करून दिलं. अरे आमचे आई वडील मेले, तुमचे बी मेले पंजा पंजा करून, पण 2.5 वर्षात इतकं चांगलं काम केलं. आपल्या पोरांचं शिक्षण नाही झालं, 2.5 वर्षामध्ये या बोरनारे सरांनी इतकं चांगलं काम केलेलं आहे. याच्या पाठीमागं उभे राहा. 20 तारखेला याची निशाणी धनुष्यबाण आहे. हे प्रचंड अशा मतानं यांचं थोबाड फोडण्याकरता मतपेटीत धनुष्यबाणाचं बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.